नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. पाहुयात काही ठळक घडामोडी. आसाममध्ये ब्रम्हपुत्रा नदीवर बांधण्यात आलेल्या धौला सदिया या देशातल्या सर्वात लांब पुलाचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं. या पुलाला आसामचे सुपुत्र दिवंगत संगीतकार भूपेन हजारिका यांचं नाव देणार असल्याची घोषणा पंतप्रधानांनी या पुलाचं लोकार्पण केल्यानंतर केली. ते धौला इथं बोलत होते. हजारिका यांना हीच खरी श्रद्धांजली ठरेल असं त्यांनी सांगितलं. हा पूल आसाम आणि अरुणाचल प्रदेशला अधिक जवळ आणेल असं सांगतानाच नव्या अर्थक्रांतीला या पुलाचं अधिष्ठान प्राप्त होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संतुलित विकासासाठी पायाभूत सुविधा आवश्यक आहेत, त्या विकसित करण्यासाठी केंद्र सरकार ईशान्य भारतावर भर देत आहे. दक्षिण आशियात आर्थिक व्यापारी केंद्र म्हणून नावारूपाला येण्यासाठी सरकार प्रयत्नशील असून त्याचे परिणाम येत्या काळात दिसून येतील अशी अपेक्षा नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. पनवेल, भिवंडी, निजामपूर आणि मालेगाव महानगरपालिका काँग्रेसकडे गेली आहे. पनवेल महानगरपालिकेत भाजपनं स्पष्ट बहुमत मिळवलं असून 78 जागांपैकी 51 जागा जिंकल्या आहेत. शेकाप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीला 27 जागा मिळाल्या आहेत. यापैकी शेकापला 23, काँग्रेसला 2 तर राष्ट्रवादीला 2 जागा मिळाल्या आहेत. शिवसेनेला पनवेल महापालिकेत एकही जागा मिळवता आली नाही. भिवंडी निजामपूर महानगरपालिकेत 90 जागांपैकी काँग्रेसनं 46 जागा जिंकल्या असून एका जागी आघाडी घेतली आहे. भाजप 19 जागांवर विजयी झाली असून शिवसेनेनं 12 जागा जिंकल्या आहेत. कोणार्क आघाडीचे 4 उमेदवार विजयी झाले आहेत, तर एकतावादी आरपीआय पक्षालाही 4 जागांवर यश मिळालं आहे. भिवंडीचे शिवसेनेचे विद्यमान महापौर तुषार चौधरी विजयी झाले आहेत. मालेगावमध्ये 84 जागांसाठी मतमोजणी झाली. त्यात काँग्रेसला 28, राष्ट्रवादीला 20, भाजपला 9, शिवसेनेला 13, एमआयएमला 7 तर निधर्मी जनता दलला 6 आणि 1 जागा अपक्षाला मिळाली आहे. मालेगावचे विद्यमान महापौर हाजी इब्राहिम यांचा पराभव झाला आहे. संसदीय लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी आणि जनतेमध्ये परस्पर संवाद आवश्यक असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलं. राष्ट्रपती भवनात आज Mann Ki Baat a social revolution on radio या राजेश जैन यांच्या आणि marching with a billion analysing Narendra Modi government at mid term या उदय माहूरकर यांच्या पुस्तकांचं प्रकाशन झालं. त्यावेळी ते बोलत होते. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्या हस्ते पुस्तकांचं प्रकाशन झालं आणि पहिली प्रत राष्ट्रपतींना देण्यात आली. कार्यक्रमाला उपराष्ट्रपती हामिद अन्सारी, अनेक केंद्रीय मंत्री आणि विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते.
नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये भाजपप्रणित सरकार स्थापन झाल्यापासून भारताच्या संपूर्ण राजकारणात परिवर्तन आलं आहे. भाजपनं भ्रष्टाचारमुक्त, पारदर्शक आणि विकासाच्या दिशेनं वेगानं वाटचाल करणारं सरकार जनतेला दिलं आहे, असं प्रतिपादन भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी आज नवी दिल्लीत एका वार्ताहर परिषदेत दिली. मागासवर्गीयांसाठी स्थापन केलेल्या आयोगाला घटनात्मक दर्जा देण्याचं काम या सरकारनं केलं. तसंच OROP लागू करून गेल्या अनेक वर्षांची सैनिकांची मागणी पूर्ण केली आहे. काळ्या पैशावर प्रहार करण्यासाठी विमुद्रीकरणासारखा अत्यंत धाडसी निर्णय मोदी सरकारनं घेतला. भीम ॲपमुळे रोकडरहित व्यवहारांना नवे परिमाण लाभलं आहे, असं सांगून अमित शहा यांनी 2016-17मध्ये कोळसा, वीज या क्षेत्रात स्वातंत्र्यापासूनच्या काळात विक्रमी उत्पादन भारतानं केलं. आठवडे बाजार अभियानामुळे शेतकऱ्यांना फळं आणि भाजीपाला विक्रीची थेट संधी मिळाली आहे. त्याचा फायदा शेतकरी आणि ग्राहकाला होणार आहे, असं प्रतिपादन राज्याचे कृषी, फलोत्पादन आणि पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी पुण्यात केलं. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ आणि फरगडे फार्म्स इंडियाच्या वतीनं उभारण्यात आलेल्या संत शिरोमणी बाजाराचं उद्घाटन काल नवी सांगवी इथल्या साई चौकात खोत यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. आतापर्यंत राज्यात 95 शेतकरी आठवडे बाजार सुरू झाले आहेत. यामध्ये पुणे, मुंबई, नवी मुंबई, पिंपरी चिंचवड, ठाणे, सोलापूर, कोल्हापूर, नागपूर, औरंगाबाद या शहरांचा समावेश आहे. याचा विस्तार आणखी वाढवण्यासाठी प्रयत्न चालू असल्याचं खोत म्हणाले. वैद्यकीय शिक्षण विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वस्थ महाराष्ट्र अभियानांतर्गत राज्यातील 6 जिल्ह्यांमध्ये पथदर्शी आरोग्य पूर्व तपासणी मोहीम राबवण्यात येते. नाशिक, पालघर, अकोला, बीड, चंद्रपूर आणि सांगली या जिल्ह्यांचा पहिल्या टप्प्यात समावेश आहे. या जिल्ह्यांमधून सुमारे 5,77,000 लोकांनी यासाठी नाव नोंदणी केली आहे. सर्वांची सुमारे 20हून अधिक विविध आजारांची मोफत तपासणी करण्यात येते. ही मोहीम उद्यापर्यंत सुरू राहणार आहे. या तपासणी अभियानात जास्तीत जास्त नागरिकांनी नोंदणी करावी असं आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांनी केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.